नमस्कार मित्रांनो, नाव आहे सतीश जाधव आणि आपण पाहतात Nation Marathi युट्यूब चॅनल. मित्रांनो, Batch Process आणि Continuous Process या दोन्ही प्रोसेस मधला तुम्हाला नेमका फरक काय माहिती आहे का? जर समजा इंटरव्ह्यू मध्ये कधी तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता येईल का? जर तुमचं उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ पासून. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे Batch process versus continuous process. तर सुरुवात करणार आहोत आपण पहिले म्हणजे Batch Process. Batch Process म्हणजे काम step by step batch wise केलं जातं. म्हणजे रिएक्टरमध्ये रॉ मटेरियल भरलं जातं, रिॲक्शन प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत थांबतात, त्यानंतर फायनल प्रोडक्ट काढला जातो आणि परत मग पुढची बॅच चालू होतात. म्हणजे रॉ मटेरियल टाकणं, त्याची प्रोसेस करणं आणि प्रोडक्ट बनवणं, असं बॅच वाईज करत राहायचं, याला म्हणतात Batch Process. Batch प्रोसेसचे फायदे काय की फ्लेक्झिबल प्रोडक्शन आहे, स्मॉल क्वांटिटीसाठी बेस्ट आहे, प्रोडक्ट चेंज इझी आहे, Pharma अँड एपीआय इंडस्ट्रीमध्ये कॉमन आहे. तर हे एक ओव्हरव्ह्यू घेतला तर फ्लेक्झिबल प्रोडक्शन म्हणजे का की प्रोडक्शनचं आपण इझिली कोणतेही प्रोडक्ट चेंज वर घ्यायचं असेल तर इझिली घेता येतं, कारण का त्याच्यासाठी एक सिंगल रिॲक्टर असतो, इझिली तो क्लीन करून त्याच्यामध्ये चेंज कंट्रोल घेऊन चेंज करून प्रोडक्ट आपण चेंज करू शकतो, इझिली यूज करता येतो. स्मॉल बॅच असते, बॅच चार्ज करायची, प्रोडक्ट घ्यायचा, झालं काम झालं, लगेच एक कमी काळामध्ये एखादा प्रोडक्ट निघू शकतो, स्मॉल क्वांटिटीमध्ये निघू शकतो. आणि यासाठी याचा उपयोग Pharma आणि एपीआय मध्ये का करतात, कारण की केमिकल इंडस्ट्रीच्या तुलनेमध्ये Pharma आणि एपीआय मध्ये बॅच साईज कमी असते, छोटी असते, त्यामुळे तिथे बॅच साईज ही युजली यूज केली जाते आणि तिथं खूप इफेक्टिव्ह सुद्धा असते. त्यामुळे बॅच प्रोसेसचे तोटे काय, टाइम जास्त लागू शकतो, बॅच चार्ज करायची, त्यामध्ये प्रोसेस करायची, त्यामध्ये टाइम लागू शकतो, प्रोसेस कधी कधी मोठ्या असतात त्यासाठी टाइम लागू शकतो, मॅनपॉवरची कॉस्ट वाढते, प्रत्येक गोष्ट मॅन्युअली करायला लागते, ऑटोमेशन ऑटोमेशन जरी केलं तरी ते एवढे इफेक्टिव्ह राहत नाही, तिथे मॅनपॉवर जास्त गरजेची लागते. नंतर स्केल अप डिफिकल्ट असते. यामध्ये स्केल अप करायचं झालं तर एखादा रिॲक्टर जर तुम्ही असेल त्याच्यामध्ये रेग्युलरली तुमची बॅच चार्ज वगैरे स्केल अप करायचं झालं तर रिॲक्टरची कॅपॅसिटी वाढवणं, मग त्याचे जे बाकी इक्विपमेंट आहेत त्याची सुद्धा कॅपॅसिटी वाढवणं, या सगळ्या गोष्टी वाढवाव्या लागतात आणि त्यासाठी स्केल अप करणं खूप डिफिकल्ट आहे, म्हणजे सगळं तुम्हाला मॉडिफिकेशन करावं लागतं. सो स्केल अप त्यामध्ये करायला डिफिकल्ट जातं. त्याचे एक्झाम्पल काय आहे, टॅबलेट मॅन्युफॅक्चरिंग, एपीआय सिंथेसिस आणि स्पेशालिटी केमिकल या ठिकाणी यांचा वापर केला जातो. तर असे आहे ह्या Batch Process. तर याच्यानंतर आहे की what is continuous process. Continuous process म्हणजे रॉ मटेरियल कंटिन्युअसली येतं आणि प्रोडक्ट कंटिन्युअसली बाहेर निघतं, म्हणजे एका बाजूने फिडिंग होत राहते आणि दुसऱ्या साईडनी आउटपुट आपल्याला भेटत राहतं. याचा याच्यामध्ये ट्वेंटी फोर our plant चालतो, कारण का कंटिन्युअसली एका साईडने रॉ मटेरियल येतो, जोपर्यंत तुमचा रॉ मटेरियल आहे चालू आहे तोपर्यंत तुमचा प्रोडक्ट येत राहणार आहे, तुमचा प्लांट चालू राहणार आहे. त्यामुळे plant twenty four by seven चालत राहतो, स्टॉपेज कमी होतो, Batch Process मध्ये आपण पाहिलं की आपण बॅच चार्ज करतो, नंतर दुसरी बॅच लावतो, त्या दोन बॅच आपल्या आपल्यामध्ये काही अंतर असू शकतो, काही वेळ जाऊ शकतो. तसं ह्याच्यामध्ये नाही, ह्याच्यामध्ये कंटिन्यू रॉ मटेरियल येत राहतं, त्यामुळे स्टॉपेज होत नाही. High volume production, continue raw material येऊन कंटिन्यू प्रोडक्शन होत राहिल्यामुळे इथे प्रोडक्शनची साईज खूप मोठ्या प्रमाणात असू शकते. त्यामुळे जे मोठे मोठे जे प्रोडक्ट प्रोडक्शन आहे त्यासाठी Continuous Process खूप इफेक्टिव्ह ठरते. कंटिन्यू प्रोसेसचे फायदे काय? हाय प्रोडक्टिव्हिटी आता सांगितल्याप्रमाणे, कॉस्ट पर युनिट कमी असते. कंटिन्यू प्रोसेस फ्लो वाईज चालू राहते, त्यामुळे तिथे कॉस्ट खूप कमी येते, युनिफॉर्म क्वालिटी असते. कंटिन्यू एकच चालू आहे कंटिन्यू प्रोडक्शन, एकदा सेट केलं की तेच युनिफॉर्मली त्या प्रोडक्टची क्वालिटी येते. तसं Batch मध्ये Batch Process मध्ये होत नाही, कारण का Batch Process मध्ये कसं आहे, प्रत्येक पॅरामीटर त्या जे दिलेले आहेत ते मेंटेन करावे लागतात आणि ते थोडे जरी कमी जास्त झाले तरी बॅचची क्वालिटी आहे तर ती प्रत्येक Batch मध्ये डिफरंट राहू शकते. सो ह्याच्यामध्ये तसं होत नाही. कंटिन्युअस प्रोसेस मध्ये युनिफॉर्म क्वालिटी क्वालिटी राहते, ऑटोमेशन पॉसिबल आहे. Continuous Process असल्यामुळे ह्या ठिकाणी ऑटोमे ऑटोमेशन पॉसिबल असू शकतं. जर ऑटोमेशन कशा प्रकारे पॉसिबल असू शकतं हे जर डीपली पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ बनवू. त्यानंतर कंटिन्युअस प्रोसेसचे तोटे काय आहेत की इनिशियल इन्व्हेस्टमेंट जास्त असते. जेव्हा कंटिन्युअस प्रोसेसची इन्स्टॉलेशन केलं जातं तेव्हा जी इन्व्हेस्टमेंट आहे ती जास्त लागते, कारण का त्यासाठी जे इक्विपमेंट, त्यासाठी पाईपलाईन्स वगैरे किंवा तेव्हा ऑटोमेशन वगैरे करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करावी लागते. प्रोसेस चेंज डिफिकल्ट असतो, कारण का हाय जेव्हा Batch Process असते त्या Batch Process मध्ये एखाद्या रिएक्टरमध्ये काही थोडेफार मॉडिफिकेशन केले, रिएक्टरचे जे रिसिव्हर असतील किंवा बाकी युटिलिटी वगैरे थोडीफार चेंज केली तर त्याच्यामध्ये जे चेंज असतात, प्रोसेसमध्ये चेंज आहेत ते इझिली करता येतात. पण जी Continuous Process आहे ती पूर्णपणे सेट झालेली असते, त्यामध्ये एखादं काही चेंज करायचं असेल तर खूप सारा चेंज करावा लागतो, त्यामुळे ते खूप डिफिकल्ट होऊन जातं. तसं शटडाऊन रिस्की असतो. जी Continuous Process आहे त्यामध्ये कसं आहे, पहिले Batch Process मध्ये कसं आहे, एखादी बॅच आपण स्टार्ट केली ती संपली का त्यानंतर जर रिएक्टर बंद ठेवला तरी त्या पुढच्या लावणाऱ्या बॅच मध्ये त्याचा एवढा फरक पडत नाही, कारण का दोन्ही बॅच डिफरंट डिफरंट आहेत. ह्या ज्या पॅरामीटर्सने ती अनालिसिस केली आहे किंवा बनवली गेली त्याच पॅरामीटरने ती बनवणार असतात, तो ह्या बॅचचा त्या बॅचवर फरक पडत नाही. सो मध्ये जो गॅप असेल, मध्ये जो स्टॉपेज असेल त्याचा फरक दोन्ही बॅचवरती पडत नाही. पण कंटिन्यू प्रोसेस मध्ये काय होतं, एक फ्लो सेट झालेला असतो, त्याची क्वालिटी वगैरे सेट झाली असते आणि ती जर मध्ये बंद केली, जर स्टॉप घेतला, जर शटडाऊन घेतला तर पुढून परत चालू होणारी जी वेळ असेल तिला ते सगळं सेट करायला वेळ जातो आणि ते खूप रिस्की असू शकतं. तर इथे एक ओव्हरऑल एक टेबलमध्ये बॅच आणि कंटिन्युअस प्रोसेसची चार्ट दिलेला आहे. तर parameters quantity quantity batch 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 प्रोसेसमध्ये कसे लो किंवा मीडियम असू शकते, तर कंटिन्युअस प्रोसेसमध्ये खूप व्हेरी हाय, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण ती क्वांटिटी घेऊ शकतो. फ्लेक्सिबिलिटी बॅच साईजमध्ये हाय आहे, कंटिन्युअसली कंटिन्युअस प्रोसेसमध्ये लो आहे. कॉस्ट पर युनिट सुद्धा सेम हाय आहे इकडे बॅच मध्ये आणि कंटिन्युअस सुद्धा लो आहे.
ऑटोमेशन Batch Process मध्ये करू शकत नाही, करता येतं पण ते तेवढं इफेक्टिव्हली हंड्रेड पर्सेंट करता येत नाही आणि कंटिन्युअस प्रोसेस मध्ये करता येतं. इंडस्ट्री Pharma आणि इकडे कंटिन्युअस पेट्रोकेमिकल. फार्मामध्ये जे प्रोडक्शन वगैरे असतात, जे बॅच साईज टॅबलेट वगैरे जे असतात त्यासाठी बॅच प्रोसेस आणि पेट्रोकेमिकल मध्ये जे डिस्टिलेशन वगैरे असतात तुम्हाला माहिती आहे की कंटिन्युअस प्रोसेस मध्ये चालूच असतात, तर ते झालं कंटिन्युअस प्रोसेस. त्यानंतर पुढे which is better, small scale असेल, मल्टिपल प्रोडक्ट असेल तर Batch Process. जर तुमचे वेगवेगळे प्रोडक्ट असतील, स्मॉल स्केल असतील, जर सारखं चेंज करावं लागत असेल तर नक्कीच Batch Process बेस्ट आहे. लार्ज स्केल आणि सेम प्रोडक्ट असेल, सेम प्रोडक्ट आणि लार्ज स्केल वरती काढायचं आहे तर continuous process is best. Better process depend on your product and business need. तुमच्या प्रोडक्टसाठी आणि तुमच्या बिझनेससाठी जे महत्वाचं आहे, ज्या गरजा आहेत तुमच्या, तीच प्रोसेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. जर ऑटोमेशन होतंय म्हणून तुम्ही जर कंटिन्युअस प्रोसेसची ऐवजी Batch Process continuous process लावणार Batch Process ऐवजी, तर ते चुकीचं आहे. तुमच्या प्रोडक्टला काय महत्वाचं आहे, जर बॅच साईज म्हणजे तुमचे सारखे सारखे प्रोडक्ट चेंज करायला लागणार असेल तर Batch Process तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि फायनल कन्क्लुजन काय की दोन्ही प्रोसेस इम्पॉर्टंट आहेत. इंडस्ट्रीमध्ये योग्य प्रोसेस निवडणं म्हणजे सेफ्टी, क्वालिटी आणि प्रॉफिटेबिलिटी. प्रॉफिट महत्वाचं आहे, सेफ्टी महत्वाची आणि क्वालिटी, या तिन्ही गोष्टी मेंटेन करून जी प्रोसेस तुम्हाला सूट होते ती प्रोसेस निवडणं हेच महत्वाचं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या सर्व मित्रांपर्यंत आणि nation marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.